नमस्कार मंडळी, हा आहे आपला मथुरेतला दुसरा दिवस आणि आज आम्ही ठरवले की जायचं श्रीकृष्ण जन्मस्थान येथे. भारतातील अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक ठिकाणी श्रीकृष्ण जन्मस्थान मथुरा. हजारो वर्षापूर्वी याच भूमीत भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला होता. श्रीकृष्ण जन्मस्थान मंदिर मथुरेच्या मध्यभागी आहे. मंदिर परिसरात प्रवेश करण्यापूर्वी कठोर सुरक्षा तपासणी केली जाते. इथे मोबाईल फोन, कॅमेरा आणि कोणत्याही प्रकारचे रेकॉर्डिंग उपक्रम आत नेण्यास पूर्ण बंदी आहे. हे मंदिर केवळ श्रद्धेचं केंद्र नाही, तर इथे इतिहास, भक्ती आणि अध्यात्म एकत्र नांदतात. म्हणतात, ह्याच ठिकाणी कंसाच्या कारागृहातून भक्ती आणि सत्याचा अवतार झाला. जेव्हा मध्यरात्रीच्या वेळी देवकी आणि वसुदेव यांच्या कुशीत श्रीकृष्णाने अवतार घेतला, त्या क्षणी कारागृहाचे दरवाजे आपोआप उघडले आणि सर्व प्रहरी निद्रेत गेले. तेव्हा वसुदेवांनी त्या बालकाला घेऊन यमुनेच्या प्रवाहातून गोकुळाकडे प्रवेश केला. मंदिराच्या शेजारीच आहे शाही ईदगाह मस्जिद. ही दोन्ही धार्मिक स्थळं शतकानुशतक एकत्र उभी आहेत. ही जागा एक सुंदर संदेश देते, इथे श्रद्धा आहे, पण त्यातूनही मोठं आहे सहअस्तित्व. मंदिराचं दर्शन घेतल्यावर आम्ही थेट बाहेर आलो आणि समोरच दिसलं एक लहानसं दुकान, जिथे मथुराची प्रसिद्ध माखन लस्सी मिळते. इथली लस्सी साधी नाही, ती ताज्या दह्याची, माखनाने भरलेली आणि वरून साजूक तुपाच्या थेंबाने सजवलेली असते. अशी चव तुम्हाला दुसरीकडे मिळणं कठीण आहे. त्या गरम वातावरणात मंदिर दर्शनानंतर मिळालेली ही थंड गोड लस्सी थेट मनात उतरत होती. खरंच मथुरेची माखन लस्सी भक्ती इतकीच गोड आहे. जर तुम्ही कधी श्रीकृष्ण जन्मस्थानाला आलात तर दर्शनासोबत ही माखन लस्सी नक्की चाखा, कारण इथली भक्ती आणि चव दोन्ही अविस्मरणीय आहेत.
जस्ट आता जन्मभूमी बघितली आहे कृष्णाची आणि आता आम्ही जाणार आहे गोकुळ बघायला.
आप लोग आए अपने घर परिवार को छोड़ के भगवान कृष्ण के दर्शन के लिए गोकुल। इसी गोकुल के अंदर 33 करोड़ देवी देवता है भगवान कृष्ण के दर्शन। सबको तो यशोदा माता ने अपने कृष्ण का दर्शन करा दिया, केवल दर्शन ही किसको नहीं कराया? कैलाशपति भोलेनाथ, क्योंकि भोलेनाथ भोलेनाथ अपने।